नमस्कार, आज आपण झणझणीत असं खाडीच्या कोळंबीचं कालवण बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे कोळंबीचं कालवण तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे कोळंबीचं कालवण तयार होतं. तर हे खाडीच्या कोळंबीचं कालवण कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. मस्त गरमागरम वाफाळता भात आणि गरमागरम असं खाडीच्या कोळंबीचं कालवण असेल तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल. तर इथे आपण तांदूळ दोन वाटी धुवून घेतलेले आहेत. तांदूळ धुवून झाल्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. एक चमचा आपण तेलाचा वापर केलेला आहे. तर इथे आता भात आपला होईपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण हे आमच्या गावी ज कालवण बनवतात खाडीच्या कोळंबीचं कालवण, ते त्या पद्धतीने इथे मी तुम्हाला हे कालवण बनवून दाखवणार आहे. एक वाटी आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्याचाच वापर करायचा आहे. पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक मिरचीचा वापर करणार आहोत आणि एक मोठा टोमॅटोचा वापर करणार आहोत. टोमॅटोमुळे छान अशी चव येते, नक्की वापर करा. तर इथे आपण जास्त मसाल्यांचा वापर न करता दोन चमचे आपण इथे तिखटवाली मिरची पावडर वापरणार आहोत. दोन चमचे तिखट मिरची पावडर. एकदा अशा पद्धतीने हे कालवण बनवून बघा, अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. नक्कीच दोन घास जास्त जेवाल. तर इथे आपण दोन चमचे लाल तिखट मिरची पावडरचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे थोडंसं पाण्याचा वापर करून बारीक असं हे वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे आता वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. वाटण तयार होईपर्यंत आपण इथे पाहू शकता भात पण आपला झालेला आहे. भाताला छान उकळ आलेली आहे. एकदा आपण ढवळून घेणार आहोत. भात ढवळून झालेला आहे आणि आता पाणी सुकेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तर इथे पाहू शकता भातामधील पाणी पण सुकलेलं आहे. त्याच्यामुळे आपण आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. झाकण ठेवणार आहोत दहा मिनिटासाठी. सकाळीच मच्छीवालीने मस्त ताजी अशी खाडीची कोळंबी घेऊन आलेली. तर इथे आपण स्वच्छ साफ करून घेतलेली आहे कोळंबी आणि आता ह्या कोळंबीचा आपण झणझणीत असा रस्सा बनवणार आहोत. रस्सा बनवण्यासाठी आपण इथे पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचून घेणार आहोत. तर इथे छोट्या मोठ्या अशा आपण लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर इथे आता लसूण पाकळ्या आपण ठेचून झालेल्या आहेत आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर ठेचून घेतलेला लसूण आहे त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला स्लो गॅसवर परतवून घ्यायचा आहे. लसूण हा छान परतवून घ्यायचा म्हणजे कालवणाला छान असा खमंगपणा येतो. तर इथे आता लसूण छान आपला स्लो गॅसवर आपण परतवून झालेला आहे. लसूण छान परतवून झाल्यानंतर अर्धा चमचा आपण इथे लाल तिखट मिरची पावडरचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे रंग खूप छान येतो. तर इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. एकाच मिनिटभर आपण अशा पद्धतीने पाण्याचा वापर न करता वाटण छान परतवून घेतलं म्हणजे कालवणाला चवसुद्धा छान येते आणि छान तर्रीदार असं हे कालवण तयार होतं. तर इथे आता एकाच मिनिटभर आपण हे वाटण छान परतवून झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाण्याचा वापर करायचा आहे आणि मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे तुम्हाला हा रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे.
कोळंबीचं कालवण बनवणार आहोत आणि छान चटपटीत होण्यासाठी आपण इथे आमसुलाचा वापर करणार आहोत. चार ते पाच आमसुलं म्हणजेच कोकमाचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर आमसुलं आवडत नसतील तर तुम्ही चिंचेचा कोळाचा वापर करू शकता. त्याच्यानंतर आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. आमसुलं आणि मिठाचा वापर केल्यानंतर आपण इथे आता कालवण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे मिठाचा आणि आमसुलाचा वापर केल्यानंतर कालवणाला एक उकळ येऊ द्यायची आहे. कालवणाला छान एक उक उकळ येऊ द्यायची म्हणजे कालवण छान चवीला तयार होतं. कालवणाला छान उकळ आल्यानंतर आपण बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर केलेला आहे. कालवणाला आता उकळ आलेली आहे. एकदा आपण कालवण ढवळून घेणार आहोत. कालवण ढवळून झाल्यानंतर खाडीची कोळंबीचा वापर करणार आहोत. कोणत्याही मच्छीचं कालवण बनवताना लक्षात ठेवा, आपण ज्या वेळेला कालवण फोडणीला दिल्यानंतर एक उकळ आल्यानंतर जी मच्छी असेल ती सोडायची, म्हणजे कालवणाला छान अशी चव येते. तर इथे आता कालवणामध्ये आपण खाडीची कोळंबी आहे ती सोडल्यानंतर कालवण एकदा ढवळून घेणार आहोत आणि आता चार ते पाच मिनटासाठी गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि छान एक उकळ येऊ द्यायची आहे, म्हणजे कालवणाला छान अशी चव येईल. तर इथे आता गॅसची फ्लेम आपण मीडियम करायची आहे. अधूनमधून अशा पद्धतीने आपण कालवण ढवळून घेणार आहोत. कालवणाला आता इथे मस्त अशी उकळ आलेली आहे. वरून आवडत असल्यास तुम्ही कोथिंबिरीचा वापर करू शकता. मस्त झणझणीत चमचमीत असं हे कोळंबीचं कालवण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे खाडीच्या कोळंबीचं कालवण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर हे खाडीच्या कोळंबीचं कालवण भाताबरोबर तर अतिशय चविष्ट लागतंच, पण तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर मस्त झणझणीत चमचमीत असं हे कोळंबीचं कालवण तयार करून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. तर इथे आपलं हे खाडीच्या कोळंबीचं कालवण तयार करून झालेलं आहे आणि मस्त गरमागरम असं वाफाळता भात आणि गरमागरम असं खाडीच्या कोळंबीचं झणझणीत असं कालवण, नक्कीच तोंडाला पाणी सुटेल असं हे झणझणीत असं कोळंबीचं कालवण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे कालवण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.